नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. बऱ्याच दिवसांनी आपण भेटतोय. मला अनेकांचे फोन आले, अनेकांचे मेसेज आले की आहात कुठे. खरं म्हणजे मला मधल्या काळात जमलं नाही, पण त्याहीपेक्षा मला आनंद याचा झाला की लोक मिस करतायत, लोकांची इच्छा आहे की हा कार्यक्रम आपण पाहिला पाहिजे. या कार्यक्रमात मी पुन्हा एकदा काही दिवसांच्या खंडानंतर, ब्रेकनंतर, छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा आलेलो आहे. आणि आज येत असताना एक अतिशय वाईट घटना घडलेली आहे आणि त्याबद्दल मला प्रामुख्याने बोलायचं आहे. मला कायम आश्चर्य वाटतं की मुळामध्ये अशा प्रकारची एखादी घटना घडते, घडू कशी शकते, आणि ती पुण्यासारख्या शहरामध्ये, जे पुण्यासारखं शहर विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक माहेरघर वगैरे मानलं जातं, अशा पुण्यासारख्या शहरामध्ये अशा प्रकारची घटना घडते. मला प्रचंड धक्का बसला, अस्वस्थ झालो मी की असं कसं काय घडू शकतं. एक मुलगा, तरुण मुलगा, तो अगदी सुसाट भयंकर पद्धतीनं गाडी चालवतो. त्या गाडीखाली दोन तरुण चिरडले जातात आणि हे चिरडले गेल्यानंतर यंत्रणा जागी होते, पण जागी होते कशासाठी? त्याला वाचवण्यासाठी. सगळे घटक एकत्र येतात आणि काही करून त्याला वाचवलं पाहिजे. 18 वर्षांपेक्षा काही महिने फक्त कमी असतील असा हा तरुण, पण तो म्हणे अल्पवयीन आहे, त्याला बाळच म्हटलं पाहिजे. असं हे बाळ, बड्या बापाचं बिघडलेलं बाळ, हे बाळ 12वी परीक्षेमध्ये पास झालो, उत्तीर्ण झालो म्हणून मित्रांना पार्टी द्यायला पबमध्ये जातो. आणि पबमध्ये गेल्यानंतर ती पार्टी जी असते ती पार्टी जोरकस पार्टी, पहाटे 2-2:30 वाजेपर्यंत पार्टी सुरू असते. मद्यधुंद अवस्थेमध्ये हे बाळ गाडीमध्ये बसतं. Porsche गाडी, त्या गाडीची किंमत म्हणे 2.5 कोटी वगैरे आहे. आणि त्या गाडीच्या वेगाबद्दल याच्याबद्दल मी गुगल केलं, काहीतरी एकदमच चित्तचक्षु चमत्कारिक अशी काहीतरी गाडी येते. त्या गाडीमध्ये बसल्यानंतर ड्रायव्हर असतो, पण तरी हा ड्रायव्हरला म्हणतो की नाही, मी गाडी चालवणार. पहाटे 2:30 वाजता हा गाडी चालवतो, ती अरुंद बोळ त्यातून गाडी चालवतो आणि गाडी जवळपास 200 किलोमीटर पर आवर अशा वेगात गाडी जाते. पुढे बाईक असते, मागून त्या बाईकला हा धडकतो आणि त्या बाईकवरची दोन तरुण मुलं, एक मुलगा आणि मुलगी, IT engineer असणारी ही मुलं मृत्युमुखी पडतात, त्यांना चिरडलं जातं. एवढं सगळं घडलं आणि घडल्यानंतर पुढे काय झालं? पुढे झालं असं की अर्थातच त्याला त्याच्या खरं म्हणजे पहिला डाव वेगळा होता. पहिला डाव असा होता की गाडी मी चालवतच नव्हतो, गाडी ड्रायव्हर चालवत होता असं सांगायचं आणि पोबारा करायचा.
पण कोणीतरी मला सांगितलं की पोबारा करायचा प्लान फसला तो म्हणजे त्या गाडीमध्ये जे एअरबॅग होत्या ते एअरबॅग एकदमच आल्यामुळे त्याला दिसेना पुढचं काय, आणि त्यामुळे मग त्याला थांबावं लागलं, थोडंसं वेग कमी करावा लागला, गाडी थांबवावी लागली. गाडी थांबवली आणि अर्थातच स्थानिक जे रहिवासी आहेत ते रहिवासी आले, त्याने त्याला पकडलं, बेदम चोपलं, मारहाण केली आणि मग त्याला घेऊन ते पोलीस स्टेशनला आले. त्यामुळे त्याला मी ड्रायव्हिंग करत नव्हतो असं म्हणणं शक्य नव्हतं, तिथून पोबारा करणं शक्य नव्हतं. पोलीस स्टेशनला गेले, पोलिसांनी बघितलं की कोण आहे, अर्थातच त्याचा बाप कोण आहे वगैरे सगळं जेव्हा लक्षात आलं की हे जरा बडं प्रकरण आहे, अर्थातच बाकीचे लोक आले. वाईट गोष्ट बघा, म्हणजे कारण राजकारणमध्ये मी हा शो करतोय याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे स्थानिक आमदार असणारे सुनील टिंगरे हे तिथे तिथे रात्रभर बसून होते. पहाटे जेव्हा हे घडलं तेव्हा तिथे अगदी बसून होते आणि त्या मुलाची सुटका व्हावी यासाठी प्रयत्न करत होते. मला कळत नाही की स्थानिक आमदार, कारण ते त्याच भागातले आमदार आहेत ज्या भागामध्ये हे सगळं घडलं, येरवडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमधला हा सगळा प्रकार आहे. येरवडा पोलीस स्टेशनमध्ये सुनील टिंगरे यांच्यासारखा एक आमदार, याचं कारण असं की त्या मुलाचे वडील जे आहेत ते वडिलांची जी कंपनी आहे ब्रह्मा, त्या ब्रह्मा कन्स्ट्रक्शन्समध्ये हे सुनील टिंगरे काम करत होते. संपर्क असतील, व्यावसायिक संबंध असतील, हे सगळं ठीक आहे, पण एवढं सगळं घडल्यानंतर सुद्धा एका आमदारांनी अशा प्रकारे प्रयत्न करावेत, पोलिसांना सांगावं आणि पोलिसांनी काही करून त्याची सुटका करावी असा प्रयत्न करावा आणि पोलिसांनी त्याला तिथे मस्त पिझ्झा बर्गर वगैरे चारावं. काय चाललंय काय? एरवी फक्त फक्त कुठल्या तरी एखाद्या गरीब झोपडपट्टीतल्या बिचाऱ्या गरजू पोरानं साधा वडापाव कुठला चोरला आणि तो पळत असेल तर पोलीस त्याला पकडून बेदम मारतात. एरवी फक्त ट्रिपल सीट कोणी असेल तर पोलीस लगेच तिथे त्याला थांबवतात. लायसन्स आहे का, अमुक आहे का, तमुक आहे का, इन्शुरन्स आहे का, असं करून कायम लोकांना त्रास देणं, लोकांना अडवणं, लोकांकडून पैसे काढणं. अनेक ठिकाणी तर वाहतूक पोलिसांच्या अनुषंगाने आम्ही स्टिंग ऑपरेशन केलं. पावती द्यायची नाही, बनावट पावती द्यायची, 500 रुपये, 1000 रुपये, आणि तेही काय करायचं, ते 500 रुपये शेजारच्या स्टॉलवर द्या, तिथे फोन पे करायचे. मग कुठेतरी नारळवाला असेल किंवा काय फुलहारवाला असेल त्याच्याकडे पैसे द्यायचे. अशा प्रकारे लोकांकडनं पैसे घ्यायचे, एवढा त्रास द्यायचा, ही वाहतूक पोलिसांना एवढी सवय आहे. असे वाहतूक पोलीस इथे काहीच करत नव्हते. हे पोलीस इथे त्यांना शांतपणे पिझ्झा बर्गर खाऊ घालत होते. एवढं सगळं झालं, त्याच्यानंतर मग त्यांना बाल न्याय मंडळामध्ये नेलं गेलं, कारण हा बाळ आहे, ह्या बाळाला त्या बाल न्याय मंडळामध्ये नेलं गेलं आणि त्या कोर्टानं त्याला जामीन तर दिलाच, पण जामीन देताना काय सांगितलं, अपघात या विषयावर निबंध लिही. एवढी थट्टा आतापर्यंत कधी झाली नसेल. गर्दीत गारद्यांच्या सामील रामशास्त्री.
मला कळत नाही की एवढी मोठी भयंकर गोष्ट घडली आहे, दोन मुलांचा खून झालाय, दोन मुलं मृत्युमुखी पडलेली आहेत, डोळ्यामध्ये आणखी स्वप्न असणारी, आयुष्य जगू पाहणारी, काहीतरी वेगळं करू पाहणारी अशी दोन मुलं मरतात, मृत्युमुखी पडतात. आणि ज्यानं हे सगळं केलं त्याला पिझ्झा बर्गर, शिक्षा काय तर छानपणे तू अपघातावर निबंध लिही आणि वाहतूक पोलिसांना जरा काहीतरी रंगरंगोटीचे वगैरे कामं कर. या प्रकारच्या गोष्टी घडतात. आणि त्याच्यानंतर मग जेव्हा हल्ला चढवला गेला, लोकांच्या लक्षात आलं आणि मग लोक पेटून उठले, लोकांनी एल्गार केला की हे चालणार नाही आम्हाला. यात गोष्टी काय काय घडल्यात मुळात? सगळ्यात महत्वाची गोष्ट काय? पहिली गोष्ट अशी आहे की मुळामध्ये पब्स, हॉटेल्स हे रात्रभर सुरू असतात कसे? What the hell police is doing? पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार हे एरवी फार सिंगम स्टाईल वगैरे गप्पा मारत असतात, हमने ये किया, हमने वो किया. साधी गोष्ट आहे, पहाटे पहाटेपर्यंत हे पब्स सुरू कसे असतात पुण्यामध्ये? बरं, पुणे हे तरुणाईचं शहर आहे, इथे देशातून, परदेशातून, राज्याच्या कानाकोपऱ्यातून इथे एवढी मुलं येतात, लाखो मुलं येत असतात. साधी MPSC UPSC करायला इथे लाखो मुलं येतात. त्याशिवाय परदेशातून, देशातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून येणारी मुलं, हा सगळं इतकी तरुणाई इथे आहे. अशा वेळी तुम्ही जर या प्रकारचं शहर करून टाकलं हे, मला हे कळत नाही की काही ठिकाणी म्हणजे एरवी, मला साधा प्रश्न असा पडतो, एरवी साधं एखादं हॉटेल सुरू आहे, रात्री सुरू आहे, लगेच पोलीस पटकन काठी घेऊन हजर, बंद करा. मला आठवतं मी एकदा असंच हायवेला बघितलं, एक म्हातारी बिचारी काहीतरी आपल्या चहाचं स्टॉल चालवते, 11:30 झाले तो आला काठी घेऊन, म्हातारे बंद कर. हरकत नाही, पण मग जो न्याय म्हातारीला आहे त्या बिचाऱ्या, तोच न्याय अन्य लोकांना का नाही? 2, 2:30, 3, 3:30 वाजले पब सुरू आहेत, पब सोडून द्या, असे अनेक ठिकाणं आहेत. नळस्टॉपला तुम्ही जा, नळस्टॉपमध्ये पुण्यामध्ये मला कळत नाही की बाकी कुठेच रात्री काही नसतं, नळस्टॉप मात्र बिनदिक्कतपणे चालू असतो. झुझपाक करत पोरं येतात, तिथे सगळ्या प्रकारच्या गोष्टी सुरू असतात. काय चाललंय काय? हे मी एक उदाहरण सांगितलं, अशा अनेक ठिकाणी. आणि पब्स मालक तर अक्षरशः म्हणजे हे यांनी जणू काही सगळी व्यवस्था पुणे शहर विकत घेतलंय अशा प्रकारे या पब्स मालकांचा एकूण रुबाब असतो. आणि ही सगळी मंडळी, ही जे मालक आहेत ना पब्स मालक, त्यांची जर कुंडली काढली, हे मोठमोठे व्यावसायिक, मोठमोठे उद्योजक, मोठमोठी मंडळी आहेत ही सगळी, त्यांचे पब्स असतात. पहाटेपर्यंत पब सुरू असतात बिनधास्तपणे. बरं, हे मला सांगा, हा जो पब आहे जिथे हा दारू पीत होता, हे CP ऑफिसपासून किती अंतर असेल? अगदी काही किलोमीटर अंतर असेल, तिथे हे सगळं सुरू होतं. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे, आम्ही हे प्रश्न विचारले, आम्ही प्रश्न मुद्दाम व्यवस्थेला विचारले की या लोकांनी, ज्यांना आपण व्यवस्थेचे पहारेकरी म्हणतो, चौकीदार म्हणतो, ते लोक करतात काय?
संजीव भोर हे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी म्हणजे RTO आहेत. त्यांना मी असं विचारलं की ही जी गाडी आहे तिची नोंदणी नाही, त्याला नंबर नाही, तिनं टॅक्स भरलेला नाहीये आणि तरीही ही गाडी जवळपास 2-2.5 महिने पुणे शहरामध्ये धावते आहे. एरवी जरा काही झालं ना, टॅक्स भरला नाही तर गाड्या जप्त करतात. ही गाडी बिनधास्त फिरते, RTO काहीच करत नाहीत. पोलिसांनी जे करायला पाहिजे म्हणजे वाहतूक पोलीस करतात काय? एरवी कुठली गाडी दिसली तर लगेच एवढा गोंधळ होतो. इथे या प्रकारची बिना नंबर, बिना नोंदणी अशी कार फिरते आहे शहरामधून, कोणीच काही बोलत नाही. सगळ्यात भयंकर प्रकार जो आहे तो आहे चरणसिंग राजपूत नावाचे गृहस्थ आहेत, उत्पादन शुल्क अधीक्षक आहेत. ते काय करतात हा मला प्रश्न पडलेला आहे. या गृहस्थांनी म्हणजे मद्यविक्री मोकाट सुरू आहे, अगदी म्हणजे अल्पवयीन मुलांना दारू दिली जाते आहे. एरवी म्हणजे हा मुलगा अल्पवयीन आहे हे सगळ्या व्यवस्थेला कधी कळालं? जेव्हा त्याला अपघात केला तेव्हा. त्याला दारू पाजताना हे कळत नव्हतं की हा मुलगा अल्पवयीन आहे, तेव्हा मात्र त्याला दारू सर्व केली गेली. आणि एकदाच नाही, यापूर्वी तो अनेकदा आलेला आहे, त्याला दारू सर्व केली गेली. हे वारंवार घडतंय. अनेक पबच्या अनुषंगानं Lokmat म्हणून आम्ही स्टिंग ऑपरेशन्स केली, मी स्वतः त्याच्यावर लिहिलं, बोललो की पुणे तुम्ही बिघडवून टाकता, तुम्ही पुणे संपवतात. मी आज अशी अवस्था आहे की ही दारू पिलेली जनता जी आहे ना रस्त्यावर येते, झपाक गाड्या चालवते. सर्वसामान्य माणसाला रात्री अपरात्री रस्त्यावरून चालणं किंवा रस्त्यावरून गाडी चालवणं हे अशक्य होऊन बसलेलं आहे, अशी अवस्था आहे. कोणीच काही बोलत नाही. हे चरणसिंग राजपूत नावाचे अधीक्षक आहेत उत्पादन शुल्क विभागाचे, ते करतायत काय? मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सुनील टिंगरे, तुम्ही आमदार आहात. नंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि काही खुलासे करायचा प्रयत्न केला, पण this is not done. राजकीय नेते म्हणून तुमची कमिटमेंट असली पाहिजे, बांधिलकी असली पाहिजे. समजा हे विशाल अग्रवाल जे ब्रह्मा ग्रुपचे संचालक आहेत, त्या ब्रह्मा ग्रुपमध्ये यांनी काम केलंय सुनील टिंगरे यांनी, शक्य आहे. पण माझा मुद्दा असा आहे की त्याच्याही पलीकडे जाऊन मैत्री सुद्धा असू शकते, व्यावसायिक संदर्भ संबंध असू शकतात, पण मुळात घटना जेव्हा घडते तेव्हा त्या घटनेचं गांभीर्य तुम्हाला कळालं पाहिजे. आणि विशाल अग्रवाल नावाचे गृहस्थ व्यावसायिक आहेत, बांधकाम व्यावसायिक आहेत, बिल्डर आहेत, तुम्हाला हे माहिती नाही? नंतर तुम्हाला कळलं मुलगा अल्पवयीन आहे, पण अल्पवयीन मुलाला तुम्ही एवढा मोकाट सोडता. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 2.5 कोटीची गाडी या अल्पवयीन मुलाच्या हातामध्ये त्याची किल्ली दिली कशी जाऊ शकते? आता विशाल अग्रवालांना अटक झालेली आहे किंवा त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की विशाल अग्रवालांवर गुन्हा दाखल झालेला आहे. त्याचप्रमाणे जे पब आहे, ब्लॅक आणि कोझी हे दोन पब आहेत. आता गंमत बघा, हा जो ब्लॅक पब आहे तो आहे सागर चोरडिया यांच्या मालकीचा. सागर चोरडिया हे असंच मोठं नाव आहे.
पंचशील ग्रुपचे सागर चोरडिया यांचा ब्लॅक नावाचा पब आहे आणि नमन प्रल्हाद भुतडा यांचा कोझी नावाचा पब आहे. आता भुतडांवर कारवाई झालेली आहे, सागर चोरडिया यांचं नाव अद्याप तरी मी पाहिलेलं नाहीये. पण मुळामध्ये जे हे लोक पब चालवतात त्यांच्या अनेकदा काय होतं माहितीये का, त्या पबच्या व्यवस्थापकाच्या विरोधामध्ये कारवाई होते. पण पब ज्याच्या मालकीचा आहे, बरं ते एवढे भन्नाट पब आहेत आणि इतकी मालकांची नावं जर मी सांगितली, एकदा मी ती कुंडली बाहेर काढणारच आहे, कुठले पब कोण चालवतं, त्याला राजकीय नेत्यांचा कसा पुढाकार असतो, छुप्या पद्धतीनं भलतेच लोक पब चालवत असतात, मालक वेगळाच असतो आणि ही वेगळीच दुनिया आहे. म्हणजे तुम्ही जर गेलात कोरेगाव पार्क किंवा इकडे हिंजवडी वगैरे, ही वेगळीच दुनिया आहे, वेगळंच नाईट लाईफ आहे. यांचा काही संबंधच नाही, भारत विरुद्ध इंडिया असा हा संबंध आहे. कोरेगाव पार्कातल्या पबमध्ये तुम्ही जर गेलात ना तर ज्या प्रकारे लाखो रुपयांचा चुराडा पोरं करत असतात किंवा बाकी धनदांडगे करत असतात, आणि हे सगळी सगळी मंडळी इतक्या भयंकर पद्धतीने पैशाचा चुराडा करतात. आपल्याला असं वाटतं की अरे माझ्या सर्वसामान्य गरीब माणसाला 1-2 हजार रुपये मिळत नाहीत, त्याला रोजचं जगणं जगता जगता नाकेनऊ येतं. आमचा शेतकरी अक्षरशः 50,000 रुपयांसाठी आत्महत्या करतो आणि ते लाखो रुपयांचा चुराडा हे लोक करत असतात. तर ही अवैध पद्धतीनं, हे पैसा मिळवायचा अवैध पद्धतीनं, तो उडवायचा अवैध पद्धतीनं आणि पुन्हा रस्त्यावर येऊन अशा प्रकारे सर्वसामान्य माणसाचं जगणं अवघड करून टाकायचं. आणि तरी शिक्षा काय, निबंध लिहा. मी काही लोकांशी बोलत होतो, आमचे रिक्षा चालक मित्र आहेत किंवा आमचे ट्रक चालक मित्र आहेत, त्यांच्याशी बोलत होतो. ते म्हटले की अहो आमची चूक जरी नसली तरी सुद्धा असा काही साधा अपघात घडला तर आम्हाला किती त्रास दिला जातो. अक्षरशः पोलीस स्टेशनला मारहाण सुद्धा केली जाते, मोठा दंड आकारला जातो, आमची गाडी जप्त केली जाते. आणि हा पोरगा 18 वर्षाला काही महिने कमी आहेत असं काहीतरी कारण सांगितलं, हा काय प्रकार आहे? ही गोष्ट इतकी भयंकर आहे. मला असं वाटतं की मुळात या सगळ्या प्रकरणाचा जर विचार केला तर मला एक कायम प्रश्न असा पडतोय की मुळामध्ये बरं त्याची अल्कोहोल टेस्ट सुद्धा, अल्कोहोल चाचणी केली तीही जवळपास 11 तासानंतर मग ती निगेटिव्ह आली. आता साधी गोष्ट अशी आहे की जर या प्रकारच्या गोष्टी होत असतील आणि ही सगळी व्यवस्था या प्रकारे जणू काही याला वाचवायचंच म्हणून उतरलेली असेल तर ही बेमुरवतखोर जी व्यवस्था आहे, ही जी मुजोर व्यवस्था आहे, पैशांनी आपण काहीही विकत घेऊ शकतो, ही जी व्यवस्था आहे. लोकसभा निवडणूक महाराष्ट्रातली संपली. लोकसभा निवडणुकीमध्ये काय घडलं हे मी जाहीरपणे सांगत नाही, पण हे प्रत्येकाला खासगीमध्ये माहिती आहे की किती पैसे खर्च केले गेले, निवडणूक आयोगाची मर्यादा काय आहे आणि या मर्यादेचं उल्लंघन करत किती रुपये खर्च केले गेले एका एका जागेसाठी, एका एका उमेदवाराने किती पैसे खर्च केले, ते कोणी पैसे खर्च केले हे मी वेगळं सांगत नाही. पण पैशांनी आपण सगळं विकत घेऊ शकतो, पैशांनी आपण सगळं मॅनेज करू शकतो. बाकी सगळं महाग झालं असेल पण इथं सर्वसामान्य माणसाचं मरण मात्र इतकं स्वस्त झालंय. आणि एवढं होऊन सुद्धा पाण्यावर तरंग नाही.
कोणाला काही वाटत नाही. इतकी मुरदाड व्यवस्था झाली कशी? एवढे बेमुरवतखोर लोक झाले कसे? एवढे संवेदनशून्य लोक झाले कसे? सगळ्या पुणेकरांचा हा प्रश्न आहे की मुळामध्ये निवासी भागामध्ये हे पब सुरू आहेत. तिथल्या लोकांनी, रहिवाशांनी अनेकदा सांगितलं की हे पब बंद करा, पहाटे रात्री अपरात्री हे पब नको सुरू, हा धांगडधिंगा नको सुरू. माझा विरोध अजिबातच पबला नाही, माझा विरोध अजिबातच नाईट लाईफला नाही, माझा विरोध लोकांनी पार्ट्या करण्याला नाही. पण या प्रकारे पैशांची उधळपट्टी करायची, कायदा पायदळी तुडवायचा, माणसं चिरडायची आपल्या गाड्यांखाली आणि तरीही मस्तवालपणे पुन्हा जगायचं कारण आमच्याकडे पैसा आहे. म्हणजे कायद्याचा धाक फक्त सर्वसामान्य माणसाला, त्याने विचारानं फक्त जरा चुकून सिग्नल तोडला म्हणून त्याला शिक्षा, जरा काही झालं की त्याला फटका, जरा काही झालं की चोप, कारण त्याच्याकडे पैसा नाहीये. ही काय अवस्था आहे? हे जे चाललंय याला सर्वसामान्य माणसांनी आता विरोध केला पाहिजे. एक लक्षात घ्या, तुम्हाला व्यवस्था बदलायची असेल तर कोणीतरी येऊन व्यवस्था बदलेल हे आत्ता डोक्यातून काढून टाका. यदा यदा ही धर्मस्य वगैरे असं काही नसतं. कोणी कोणी परमेश्वर वगैरे कोणी अवतार घेणार नाहीये, तुम्हीच ते आहात. साध्याच माणसांचा एल्गार येत आहे, हा थोर गांडोळांचा भोंदू जमाव नाही. त्यामुळे अशा भोंदू पद्धतीने आपल्याला काम करून चालणार नाही. आपल्याला आपला एल्गार सर्वसामान्य माणसांनी बोलणं महत्वाचं आहे. तुम्ही कल्पना करा, ती दोन मुलं जे आहेत तरुण, तर तुमच्यापैकी कोणी असतं तर, तुमच्या घरातलं कोणी असतं तर, तुमची मुलं, तुमची नातवंड, तुमची भावंड, काय वाटलं असतं तुम्हाला? तुमची माणसावर कारण काहीच नाही. कुठल्या तरी एका बड्या बापाच्या बिघडलेल्या बाळानं त्याला फक्त मस्ती करायची आहे. 2.5 कोटीची गाडी माझ्याकडे आहे, दारू प्यायलेलो आहे, मला मजा करायची आहे आणि मजा काय करायची, नंतर काय काही झालं, माझ्या बापाचं राज्य आहे, मी माझी सुटका होणारच. लिहायचं काय, निबंध लिहायचा. अरे एवढी कायद्याची क्रूर थट्टा कधी झाली नसेल. मी तुम्हाला खरं सांगतो, असा प्रसंग एखाद्या सिनेमामध्ये असेल ना तर लोकांना तो खोटा वाटेल, यार इतना भी नाही हो सकता, एवढा अतिरेक नाही असं वाटेल. चित्रपटामध्ये सुद्धा जो प्रसंग अवास्तव वाटेल असं प्रत्यक्षात घडतंय. एक महत्वाचं आहे की फक्त मीडियानं आवाज करून चालणार नाही, कारण मागे सलमान खानच्या प्रकरणामध्ये असंच घडलं होतं. गोंधळ झाला, पण काही नाही, 800-900 रुपये जामिनावर त्याची मुक्त सुटका झाली. हे बाळ होतं ते तर काय एवढं मोठं बाळ सुटलं ते. माध्यमं गोंधळ करतात, माध्यमं बोलतात, लोक बोलतात, नंतर लोक कालांतरानं विसरून जातात आणि सगळं पूर्ववत होतं. असं होता कामा नये. हे तुम्ही सगळ्यांनी लावून धरलं पाहिजे. आरोपीवर कारवाई काय झाली, आरोपीच्या वडिलांवर कारवाई काय झाली, जे पब आता काही दिवस बंद होतील, 11:30ला बंद होतील, पण खरोखरच ते पब कायमस्वरूपी 11:30 12ला जी काही असेल मर्यादा त्यात बंद होतात का? रात्री अपरात्री नक्की काय चित्र आहे हे सगळं तुम्ही विचार केला पाहिजे आणि हे आपण बघितलं पाहिजे. आणि नसेल होत तर त्याबद्दल त्या विरोधामध्ये आवाज उठवला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? हे केलं तरच आपण नागरिक म्हणून या देशामध्ये अंतिम सत्ता जनतेची, अंतिम सत्ता सर्वसामान्य माणसांची असं म्हणू शकतो. अदरवाईज येणारा काळ कठीण असणार आहे. एनिवे, बाकी बोलत राहू, भेटत राहू.